आता कोणता व्हिडिओ टाकायला?
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, मानवत येथे दुपारून शंभर रुपयांची कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे सत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन काटे आहेत, सात हजार तीनशे रुपये हा फर्दर मिक्स कापसाला भाव दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे आठ हजार एकावन्न रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकावन्न रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे चाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज मानवत येथे सात हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.